नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका सुरू झाली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेनंतर तेजश्री प्रधानचे पुनरागमन झाले आहे. सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेतील कलाकारांचे खरे नाव काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मराठी मालिका विश्वातील नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. स्वानंदी दिलीप सरपोतदार ही मुख्य भूमिका तेजश्री प्रधान साकारत आहे, तर समर राजवाडे ही मुख्य भूमिका सुबोध भावे साकारत आहे. रोहन दिलीप सरपोतदार ही भूमिका अभिनेते राज मोरे साकारत आहे. मंदाकिनी दिलीप सरपोतदार ही भूमिका अभिनेत्री भारती पाटील साकारत आहे. सुष्मिता दिलीप सरपोतदार या भूमिकेत सुष्मिता दिलीप सरपोतदार या भूमिकेत आहे अपूर्वा विजय, तर दिलीप सरपोतदार ही भूमिका ज्येष्ठ अभिनेते किशोर महाबोले साकारत आहे. नलिनी राजवाडे यांची भूमिका साकारत आहे ज्येष्ठ अभिनेत्री अधिरा राजवाडे ही भूमिका अभिनेत्री पौर्णिमा डे साकारत आहे. अर्पिता या बहिणीच्या भूमिकेत आहे. अक्षता नाईक मल्लिका राजवाडे ही भूमिका साकारत आहे. किशोर अंबिये अर्पिता या बहिणीच्या भूमिकेत आहे अक्षता नाईक. मल्लिका राजवाडे ही भूमिका किशोर अंबिये साकारत आहे. अंशुमन राजवाडे या भूमिकेत आहे हरीश थोरात, तर निकिता या भूमिकेत शर्मिला शिंदे, प्रमिला या भूमिकेत संध्या म्हात्रे आहे. तसेच या मालिकेत सानिका काशीकर, आशय कुलकर्णी, सायली परब, स्नेहल शिदम, देवेंद्र देव सुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका आवडते का? या मालिकेचा पहिला एपिसोड पाहिला का? कमेंट करून नक्की कळवा.